नमस्कार मित्रांनो, आज आपण रशियन लोकांबरोबर अनोळखी असताना संवाद कसा साधायचा हे शिकूया. रशियनमध्ये अनोळखी व्यक्तीला आदरपूर्वक नमस्कार करण्यासाठी "Здравствуйте" हा शब्द वापरतात. Здравствуйте, меня зовут Ivan. याचा अर्थ नमस्कार, माझे नाव इव्हान आहे. जेव्हा आपण कोणाला तरी भेटतो तेव्हा त्यांच्याबद्दल विचारण्यासाठी "Как дела" असे विचारले जाते, म्हणजे आपण कसे आहात. Здравствуйте, Иван, как дела? नमस्कार इव्हान, आपण कसे आहात? आणि जर कोणी विचारले "Как дела", तर उत्तर "Спасибо, очень хорошо" असे देता येते, म्हणजे धन्यवाद, खूप छान. "Спасибо" असे म्हणून तुम्ही तुमचे आभार व्यक्त करू शकता. कधी कधी आपल्याला मदत करण्याची इच्छा होते, त्यासाठी "Могу вам помочь" असे विचारतात, ज्याचा अर्थ मी तुमची मदत करू का? Здравствуйте, могу вам помочь? तर या नवीन रशियन वाक्यांशांनी अनोळखी लोकांशी बोलण्याची सुरुवात करा आणि रशियन भाषेत अधिक संवाद साधा.